तर गुड आफ्टरनून गाईज. तर आम्ही आले आता आज शेतात आणि काल पाणी मारायचं राहिलं होतं ना. हे बघा पोरांनी सगळं, अजयने जाता जाता सगळं, अजय गेलाय फिरायला, तर जाताना सगळा काल मला इथं पाईपनं पाणी मारताना बघितलं ना त्यानं, मग मला पाणी कधी मारणार हातात धरून पाईप, आणि हात पण दुखणार आणि मग आणि उगाच त्रास नको म्हणला. म्हणून मग आता इथं पाणी मला तसंच मारायचं आहे हातानं आपल्या याला हरभऱ्याला. पण इथं आपलं पोरांनी लावून गेल्यात हे बघा. तर इथं पण जरा करणार आहे आम्ही, बघू आता नंतर हे हरभऱ्याच्या इथं पण असं करून घेणार आहे. व आता कसं कसं मिळतंय, पोरं आल्यानंतर ते विचार करतेलेच. मग त्यानंतर एकदा लावली मग सगळ्या शेताला पाणी मिळतंय आपल्या. तर हे बघा आता गव्हाला पाणी देत चालू आहे आणि गव्हाला पाणी देत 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 ना आता हे बघा काकांनी इथं खडी जरा ती खडी तिथं ढीग होता का नाही ते सगळ्या शेतात पसरलाय, थोडा इकडं ठेवलंय बघा इथं गोळा करून ठेवलाय खडी आणि एका साईडला सगळं केलं. जे
थोडं नाही, सगळं पसरले ते खाली तळातली खडी,
लय पसरलं होतं अजून हाय भरपूर तरी निघेल एवढं पायरी भरून.
तळातली खडी.
काठी घ्या, काठीन काढा, हाताला लावू नका. आणि इथं सगळं पुढं जे मांडलेला पसारा होता ना ते सगळा मोकळा केला आणि इथं एका कडेला केलाय आणि प्लेन ठेवलाय. असं काय असं अडचण नाही काय बसायसारखी, एकदम प्लेन लावायला लावलं होतं त्यांना, एटा लावून चौकमध्ये कट्ट्यासारखं. तर आता इथं पाणी आपल्या गव्हाला पाणी चालू आहे आणि आता आम्ही जातो जरा पालक मेथी जरा लावते मी त्या साईडला. आपलं इथं पाणी मी जाताना मारणार आहे आपल्या हातानंच, हे बघा पाईप घेऊन मारणार आहे. आणि तिकडं जाऊन त्या साईडला आपल्या जिथं लसूण लावले ना तिथं जरा मी पालक मेथी आणि बाकीच्या बिया कुठल्या कुठल्या आहेत बघूया, ते लावून टाकते आता. तर बघा गाईज आता मी काय काय बिया आणल्या तुम्हाला दाखवते. हे बघा ही लाल भाजी आपली, ही शेपू, हे दोडका, ही मेथी आणि हे आहे पालक. तर चला ही गाठ खोली, ही द्या मला आधी जरा. तर आता चला आपण पालक लावूया आधी, थोडीशीच घेते आधी. यात थोडं हिरवे हिरवे बी आले बघा बिया, चांगलं पिकलेलं नाही ते. बघूया कुठलं आलं तर जास्त घेते एक थोडंसं, जास्त दाट झालं म्हणजे काय होतंय. हे बघा लसूण मी हे कांदा का नाही, हे बघा हे कांदा बारीक बारीक बाजारात आणलेली होती ना, तर ते अशीच लावली, म्हणलं भाजी तर होईल आपल्याला खायला, कापून घेऊन गेलं तर चालतंय कांद्याची. आणि हे इथं बघा, हे बघा इथं बारीक लसूण दिसत असेल तुम्हाला, एकदम छोटं छोटं आलंय, वर आल्यानंतर आणि जरा दाखवेल तुम्हाला. हे बघा अशी हिरवी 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 हिरवी, उन्हामुळं दिसत नाही जास्त मला तर.
कोणचं मारते कसं करते कसं
नाही असं टाकणार नसते अशी अशी. हां
असं कोणचं नाही.
तर बघा आता पालक टाकून घेतो आणि हे बघा.
वप्पा केल्यात ना, त्यामध्ये मध्ये आपलं कांद्याच्या आणि लसणाच्या साईडचे जे मधली जे वफ्फे असतात ना, त्यात मी पालक आणि आपली लाल भाजी मेथी टाकून घेते आणि आल्यानंतर तुम्हाला दाखवेल कशी आल्या. चला आता ही बास आहे, दोन ह्याच्यात बास होत्यात पालक. द्या.
कारण की फोडा.
हां, बारीक होल करा एक साईडला.
पहिलंच आहे का होल हे? हॅलो गाईज, नमस्कार. बघ आता ही शेपू लावा लागली आहे भाजी.
आता आम्ही इथं पालक लावली आणि शेपूचं टाकून घेतलं. शेपू पालक दोन प्रकारच्या भाज्या लावल्यात. आता इथं जरा लावली आणि बिया कसल्या आहेत आता आल्याशिवाय काय कळणार नाही आपल्याला. लगेच मऊ होऊन जाते पाय ठेवला.
जरा गोल हलव तिथलं हा बस.
तर आम्ही गेलतो ना तिकडं बिया आणायला, आपलं हरभरा आणि गहू आणायला गेलतो बियासाठी लावायसाठी. तर त्यावेळेला आम्ही भाज्यांची बी हे घेऊन आलो बिया, लाल भाजी, शेपू आणि हे पालक आणि मेथी. तर आता लाल भाजी लावूया. इथं दोन वाफ्यात लाल भाजी लावल्या आणि इथं दीड वाफ्यात मेथी लावल्या. तर मेथी कशी आहे, कधी कधी चांगली येते, कधी कधी येत नाही. लाल भाजी कशी आहे, कुठं पण टाका ती येतेच चांगली. तर बघूया आता कुठली भाजी चांगली येणार आहे आणि कुठल्या भाजीचं बी चांगलं लागल्यात आपल्याला. तर लावल्या म्हणजे आल्यानंतर तुम्हाला दाखवेलच मी. तर आता इथं मेथी लावते मी. तिथं थोडी लावली पण जरा कमी पडायला लागली असं वाटतंय, म्हणजे जागा जरा कमी आहे. तर मग इथं थोडे केले. म्हणजे काय होतं, ह्या लाईनीत जाताना ना हे तोडून जाणार नाही आपली. इथं कोथिंबीर लावल्या आणि मग त्याला पण तोडवून म्हणजे पाय चुकून जाणार नाही. आता भाजी असली तर मग साईडनं जाणार ना, त्यामुळं ही जागा एवढी खास मेथीसाठी केली मी आता. तर गाईज आता हरभरा लावलाय, त्या कोपऱ्याला जराशी जागा आहे, तिथं आपलं शेवग्याची बी टाकून ठेवते मी. तर का आता तुम्ही म्हणताल की पुढं टाकताय काकू, पुढं लावायला नसते म्हणणार, पण काय झालं सांगू का तुम्हाला, मशीन बघा काल कसं तुडवलंय. पण तिथं लावलेलं झाड का नाही त्या शेवटला तिकडं, तिथं जरा पावसाळ्यात पाणी लय असतंय सगळं, म्हणजे असं एकदम चिखल म्हणजे हे इथं आपलं एक दोन चार टाकून जाऊया. हां इथं लावा, हे काढा, हे दोन झाडं उपडून त्या कोपऱ्यात टाकूया तिथं एरंडाच तिथं. हा ना मी लावते, उपडून काढा, तोड नका, उपडा. ही एक उपडा. आता आपण तिकडं बिया लावल्या सगळ्या आणि आता इथं लावायच्या त्या आपलं पालक, मेथी, लाल भाजी आणि शेपू हे लावलं तिथं. आणि आता इथं मांडवाजवळ आलो आहे, तिथं आपण दोडक्याचं बी टाकूया.
हां, दोडक्याच बी लावूया. आणि गव्हाला कसं पाणी बसलंय बघा जरा सांगा तुम्ही पण, गव्हाला पाणी कसं असावं. काही जास्त माहीत नाही त्यातलं कसं म्हणजे पाणी असते. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते पोरांनी कशी सुविधा करून गेल्यात माझ्यासाठी. म्हणजे कसं होतंय, एक जर घरातला माणूस आजारी पडला ना तर सगळं काम थांबतंय. पोरं असू द्या, आपण असू द्या, या पोरांचे पप्पा असू द्या, पोरांची बहीण असू द्या, त्यांची बायको असू द्या, <laughs> सगळेजण एकमेकासाठी जरुरी असतात. आणि त्याशिवाय घराला घर पण नाही. तर कसं आहे माहिती आहे का, आणि सगळ्यांनी एकमेकाची काळजी घ्यायला लागते. आजारी पडायला नको, कोण काय नको म्हणून काय व्यवस्थित करून घ्यायला लागते. तर हे बघा आता तुम्हाला बॅक कॅमेऱ्यात दाखवते मी पाणी. गव्हाला पाणी असं असं मारलंय आता, म्हणजे पाणी पाजलंय गव्हाला. आता बघूया कसं, आता मधला भाग भिजला असणार आहे, है ना. पाणी थांबलंय बघा, काय हो इथं पाणी थांबलंय, तिकडं कसं आहे काय माहीत नाही अजून, है ना, असणार.
तू उतार आहे जरा का तू उतार आहे.
हां हां, तिकडं चढा, इथं जरासं हे झालंय, खड्डा झालाय. ते होतंय जरा आता एक दोनदा झालं का नाही, हां एक दोन झाले ना, ते आपण झाडांसाठी खड्डे केलते ना, त्यामुळे जरा खालीवर खालीवर राहिलेलं आहे. आणि हे आता चला आता वेलांचं तुम्हाला दाखवते काय काय लावलंय. हे बघा इथं चर आहे ना, ही चर बी झाकून ठेव, झाकायची हो काय, नाहीतर मग काय करायची चर त्यात लावायची, हरभऱ्यात वर होते ती, है ना, खाली नाही, खाली पाहिजे. हे असं पाणी चाललंय, हां असू द्या.
पावसात पाणी जायला ठेवते.
तर हे बघा तुम्हाला वेल दाखवते कुठले कुठले लावले ते. हे बघा इथं तुम्हाला दिसत असेल बी टोकले होते ना ते आल्यात. आपलं दुधी भोपळा आलाय आणि दोडका आलाय. आणि आता आणि काकांनी मला दोन दिल्यात, ते आता कुठं लावू हो? इथंच लावते मी, नाही तिकडं जाता येत नाही, वल्ल झाले सगळं, काय जाताच येत नाही तिकडं.
आता हे पाणी मारून घेतलं सगळं, बिया लावलेलं आहे ते.
भाजी लावल्या ना, भाजीच्या बिया आता आल्या पाहिजे त्या.
हं.
भाजीच्या बिया लावल्या तर आता भाजी कशी येते बघूया. आता बिया चांगल्या लागल्या तर भाजी पण चांगली येणार. बिया जर चांगल्या नसल्या ना तर मग भाजी एवढं कष्ट म्हणजे वपे करायचं, एवढं दमायचं, मग भाजी नाही आली चांगली म्हणजे मग लय मग मूड जातो सगळा. तर थोडं थोडं आलं तरी आपल्याला जरा चांगलं वाटतं. म्हणजे आठवड्यात एकदा दोनदा निघाली तरी आपल्याला ऐकत नाही घरातली भाजी. तसं तर मी टेरेस, माझं टेरेस गार्डन तुम्ही बघितलं असेल पहिलं. टेरेस गार्डनवर मी 2 वर्ष वांगी खाल्ल्यात, वांग्याची झाड लावली होती, भरपूर वांगी खाल्ल्यात, कोथिंबीर, पालक, लाल भाजी, मिरची, टमाटर हे सगळं मी लावलेलं असायचं. आता ती शेतामुळे तिकडचं होत नाही, मग फुलांची झाडं लावल्यात फक्त तिकडं. आणि आता इथं भाजीपाला लावायचं चालू आहे.
लाल भाजीला मार.